उन्हात दूषित पाणी आणि शिळे अन्न खाणे टाळावे. सध्या तीव्र उन्हाच्या झळा बसत असून भूजल पातळी कमी होत आहे. त्यातच अवकाळी पाऊस आणि लग्नसराई सुरू आहे. अशा परिस्थितीत जलजन्य आजाराची लागण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दूषित पाणी, शिळे अन्न यामुळे देखील आजार संभवतात. जलजन्य आजारांची लक्षणे दिसून येताच डॉक्टरांच्या सल्ल्याने उपचार घ्या, असे आवाहन आरोग्य विभागाने केले आहे. पाणी बदलामुळे आणि दूषित पाण्यामुळे अनेक आजार संभवतात. यामुळे अवकाळी पावसाच्या वातावरणात पिण्यासाठी शुद्ध पाणी वापरणे महत्त्वपूर्ण ठरते. पाण्याचा वापर जपून करणे आरोग्यासाठी हितकारक ठरणारे आहे. अदूषित पाण्यामुळे होणारे आजार जीवघेणे ठरू शकते. यामुळे अतिसाराची शक्यता अधिक असते. त्यावर घरगुती उपचारापेक्षा वैद्यकीय सल्ला घेणे हिताचे ठरते. लक्षणे आढळून आल्यास डॉक्टरांशी संपर्क साधावा, असे आवाहन आरोग्य विभागाच्या वतीने करण्यात आले आहे.
उन्हाळ्यामुळे पाण्याची पातळी थोडी खोलवर गेलेली आहे. तसेच अवकाळी पावसामुळे जलजन्य आजार जसे की टायफॉईड, डायरिया, डिसेंट्री,
कॉलरा,
गॅस्ट्रायटिस हे होण्याची शक्यता जास्ती आहे. तरी नागरिकांनी पाणी पाणी म्हणजे पाणी शुद्ध करून शुद्ध पाणी पिणे आवश्यक आहे. जसं फिल्टरचं पाणी किंवा आरओचं पाणी किंवा नाही तर काही पाणी उकळून त्याला थंड करून पिणं चांगलं असेल व असे आजार असं आढळल्यास त्वरित डॉक्टरांशी संपर्क करून त्याचा उपचार करून घेणं जरुरी आहे. आणि सामान्य रुग्णालय खामगाव येथे यासंबंधी डॉक्टर्स व औषध पुरवठा मुबलक प्रमाणात आहे. जलजन्य आजार विविध प्रकारचे आहे, जसं टायफॉईड आहे, म्हणजे जसं आपलं पोट खराब होणं, गॅस्ट्रो म्हणतो आपण, किंवा डायरिया म्हणजे संडास लागणे, उलटी येणे, असे आजार, बरेचसे आजार असतात त्याला जलजन्य म्हणजे वॉटर, पाण्यापासून जे पसरतात, त्याचा फैलाव पाण्यापासून होतात, त्यांना जलजन्य आजार म्हणतात.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. 800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2,000 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.